नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
कडेगाव तालुका धनगर समाज संघटनेतर्फे आज तहसील कार्यालयावर निवेदन सादर करून धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. या कार्यक्रमात तालुकाभरातील समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनात म्हटलं आहे की धनगर समाजाचे सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक जीवन इतर अनुसूचित जमातींसारखंच आहे. शिक्षण, नोकरी आणि राजकारणात समान संधी मिळण्यासाठी एस टी आरक्षण अत्यावश्यक आहे. सरकारने तातडीने निर्णय घ्यावा. त्यांनी सरकारवर तीव्र टीका करत म्हटलंय की वर्षानुवर्षे आम्हाला फक्त आश्वासने देण्यात आलेत. आता फसवी आश्वासनं मान्य केली जाणार नाहीत. निर्णय झाला नाही तर समाजाने आवश्यक ती पावले उचलली जातील. कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांनी एकमताने आपली मागणी मांडले आणि समाजातील असंतोष व्यक्त केलाय. संघटनेने सांगितले की एस टी आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारकडून तातडीने सकारात्मक भूमिका न घेतल्यास पुढील काळात व्यापक आंदोलन उभारण्याचा निर्णय समाजाने घेतलाय. यावेळी कडेगाव तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कडेगाव तहसीलदार यांना महाराष्ट्रभर सुरू असलेल्या धनगर आरक्षणाच्या विषयावरती तसेच आमचे समाजाचे उपोषणकर्ते सन्मान्य दीपकजी बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कडेगाव तालुका धनगर समाज संघटनेच्या वतीनं आज माननीय तहसीलदार सो यांना निवेदन देऊन या उपोषणाला जाहीर असा पाठिंबा व्यक्त केला आहे. मी आपल्या माध्यमातून तसेच तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सरकारला इशारा देऊ इच्छितो की गेले अकरा वर्ष झालं आपण धनगर समाज आरक्षणाच्या विषयावरती कोणतीही ठोस भूमिका घेत नाही आणि यामुळे समाजामध्ये आपल्याबद्दल एक उद्रेक निर्माण होण्याची चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. मी समाजाच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांना नम्रतेची विनंती करतो की त्यांनी या आरक्षणाच्या विषयावरती लवकरात लवकर ठोस असा निर्णय घेऊन धनगर समाजाच्या बाबतीमध्ये एक चांगला निर्णय घ्यावा एवढी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो.
Bureau report, seven star news.